दिवाळीनंतर राज्यातील विधानसभा निवडणुका होण्याची शक्यता आहे, पण आतापासूनच राजकीय पक्षांना निवडणुकीचे वेध लागलेत. बावीस ऑगस्टला Kolhapur आत महायुतीची सभा आहे. या पार्श्वभूमीवर Kolhapur शहरात ठिकठिकाणी त्रिदेव अजिंक्य असे लिहिलेले फलक झळकलेत. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना त्रिदेव संबोधल्यानं नागरिकांमध्ये हा चर्चेचा विषय बनलाय.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचं जोरदार ब्रँडिंग केलं जात आहे. बावीस ऑगस्ट रोजी Kolhapur आत लाडकी बहीण योजनेच्या नावाखाली महायुतीचा मेळावा होणार आहे. त्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार Kolhapur आत येणार आहेत. या पार्श्वभूमीवर राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी Kolhapur आत ठिकठिकाणी होर्डिंग्ज आणि डिजिटल फलक लावले आहेत. त्यावर त्रिदेव असं लिहून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या छबी आहेत. काही वर्षांपूर्वी गाजलेल्या त्रिदेव चित्रपटाचं नाव घेऊन लागलेले हे फलक सध्या चर्चेचा विषय बनले आहेत.